श्री गणेशाय नमः अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी प्रिय बाळांनो तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात आणि तुमची दृष्टी या संदेशाकडे आली आहे ती नुसतीच आली नसून स्वामींनी तुम्हाला इथपर्यंत आणले आहे हे ऐकण्यासाठी तुमच्या जीवनात आता असे परिवर्तन तुम्ही अनुभव करणार आहात की देव सर्व काही नीट करणार आहे तुम्हाला ज्या ठिकाणी कमतरता भासत होत्या त्या त्या ठिकाणी देवांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होताना दिसून येतील तुमच्यासाठी अशा अनेक संधी चालून येतील ज्यामुळे तुमचे जीवनात स्थैर्य प्राप्त होईल तुम्हाला जे काही आर्थिक अडचणी मागील काळात भासत होत्या त्या आता तुम्हाला पुढील काळात भासणार नाहीत देव तुम्हाला इतक्या सक्षमपणे उभे करू इच्छितात की तुम्हाला कधीही कुणापुढे हात पसरण्याची आवश्यकता पडणार नाही देव म्हणतात तुला तुझ्या कार्यावर विश्वास ठेवावे लागेल माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवावा लागेल तू ज्यासाठी प्रयत्न करत आहेस ते तुला नक्कीच प्राप्त होणार आहे बाळा विश्वासाने पुढे जाण्यासाठी होय स्वामी टाईप कर स्वामींचा दिव्य आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात हा नुसतं संदेश नसून तर स्वामींचा दिव्य आशीर्वाद तुमच्या पुढे आला आहे आणि तो तुम्ही मनापासून स्वीकार कराल आणि शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश ऐकाल आता तुम्ही पुढील काही क्षणात जी काही प्रार्थना ऐकाल ती प्रार्थना जर तुम्ही स्वामीपुढे मनोभावे केलीत तर तुमच्या सर्व काही इच्छा स्वामी देव नक्कीच पूर्ण करतील यावर विश्वास ठेवून जो कोणी स्वामी प्रिय बाळ स्वामींपुढे ही प्रार्थना करेल त्याच्या सर्व काही इच्छा पूर्ण करून स्वामी देव सतत त्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतील mm. हे स्वामी देवा आज मी तुझ्या ही प्रार्थना करत आहे देवा ही माझी प्रार्थना गोड मानून घ्या हे परम शांतीच्या स्तोत्रा हे स्वामी समर्था हे स्वामीराया तू सदा सर्व काळ माझ्या हृदयात निवास करतो आहे तू मला हृदयातून सतत मार्गदर्शन देतो आहेस पण हे दत्ता हे स्वामी समर्था हे दिगंबरा माझे हे चंचल मन मला तुझ्यापासून दूर नेते कित्येकदा ते त्याच्या विचारात इतके हरून जाते की मला तुझ्याकडे येण्याला गुरुराया खूप काही मनाला स्थिर करावे असे वाटते देवा माझ्या मनाला स्थिर ठेवा देवा हे स्वामीराया माझ्या मनाला स्थिर करा हे गुरुराया तुम्ही कृपावंत आहात तुम्ही माझ्यावर दया करा मला तुझ्या अनन्य भक्तीची शक्ती दे या भक्तीच्या शक्तीने मी माझ्या चंचल मनावर ताबा मिळवेन त्याला शांत करेन त्यालासुद्धा तुझ्या नामाची गोडी लावेन आणि तू जे जे कर्मसंकेत देतो आहेस तू जे जे हुकूम देतो आहेस त्याचे पालन करेन आणि तुला अनपेक्षित जीवनाची अभिव्यक्ती करेन हे स्वामी आई तू माझी माऊली आहेस हे देवा हे स्वामी राया माझ्यावर तुझी कृपा अखंड राहू दे मला तू जे काही कर्म देत आहे त्यात माझे मन लागावे मी त्यात दिव्य काहीतरी करावे असा आशीर्वाद दे देवा मी तुझा बालक आहे तू माझी माता आहे माझे मार्गदर्शन कर मला त्या मार्गावरने जिथे सर्व काही माझ्या जीवनातील अडीअडचणी आड़ दूर होऊन मला सुखाचा मार्ग दिसेल असे माझे मार्गदर्शन कर मला प्रेरणा दे माझ्या हातून काही चांगले कर्म घडवून घे हे देवा मी आज तुझ्या शरण आहे मला तो मार्ग दाखव ज्यावर मी चालून सत्याचा मार्ग कधीही सोडणार नाही हे माझ्या पिता परमात्मा मला ती बुद्धी दे ज्यामुळे मी काही चांगले कर्म करू शकेल हे स्वामी समर्था सतत प्रसरण पावणाऱ्या ब्रह्मांड रूपी वडाच्या झाडाचे मूळ शिव स्वरूप तूच आहेस तूच माझा भोळा शंकर आहेस तूच माझी माता पार्वती आहेस तुझे अस्तित्व चराचरात आहे हे आई आज आम्हाला बालकांना ही समज दिली तुला अनंत कोटी धन्यवाद स्वामी तुला अनंत अनंत कोटी धन्यवाद हे गुरुराया माझ्याकडून काही चुकीचे कर्म घडत असतील तर मला त्यासाठी मोठे मन करून क्षमा करा माझ्या पापाचे क्षालन व्हावे यासाठी मला तो उत्तम मार्ग दाखवा अशी प्रार्थना प्रतिदिवशी स्वामी समर्थांना करा स्वामी नक्कीच तुमची प्रार्थना ऐकतील यावर संपूर्ण विश्वास ठेवा स्वामी म्हणतात बाळा उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा कधी कधी वाईट विचारांचाही करावा कधीतरी उपवास अहंकाराचा करावा कधी उपवास मीपणाचाही करावा कायम स्वामी सेवेचा दुष्काळ संपवून स्वामी समर्थ चरण कधी न सोडण्याचा संकल्प करावा स्वामी म्हणतात बाळा सुखासाठी कुणापुढे हात पसरू नका वेळ जाईल त्यापेक्षा दुखाशी दोन हात करा चांगली वेळ निश्चित येईल जर तुम्ही तुमच्या कर्मावर आणि तुमच्या देवावर विश्वास ठेवता तर तुम्हाला कुणापुढेही झुकण्याची आवश्यकता कधीही पडणार नाही स्वामींचे हे उपदेश जर तुम्हाला सत्याचा मार्ग दाखवत आहे तर यावर चालण्यासाठी तत्पर व्हा स्वामींचे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येतील आणि तुमच्या जीवनातील जे काही संघर्ष आहे कमी होताना तुम्ही अनुभव करणार आहात स्वामींचा आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येऊन तुमचे एक कल्याण होईल तुम्ही जर स्वामींच्या शक्तीवर आणि स्वामींच्या या संदेशांवर विश्वास ठेवत असाल तर होय स्वामी देवा मी विश्वास ठेवतो अशी कमेंट करायला विसरू नका स्वामी माऊली मी तुझे प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका स्वामी देव सतत तुमच्या पाठीशी उभे आहेत स्वामी म्हणतात भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे जर तुम्ही या अभय वचनावर विश्वास ठेवत असाल तर होय स्वामी मी विश्वास ठेवतो अशी कमेंट करायला विसरू नका तुमच्या काही कार्यांना विलंब लागत असेल तर स्वामींवर विश्वास ठेवा की तुम्हाला ते सर्वोत्तम देण्यासाठी घडत आहे जो उशीर लागत आहे जी वेळ लागत आहे ती तुमच्यासाठी सर्वोत्तम काळ आणणार आहे तर निश्चिंत रहा स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या आशीर्वादावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला ते सर्व काही प्राप्त होते जेव्हा काही अशक्य गोष्टी तुम्हाला जाणवू लागतात तेव्हा देवावर विश्वास ठेवा स्वामी तुमच्यासाठी तेही शक्य करतील स्वामी म्हणतात मी अशक्य गोष्टींना शक्य करणारा देव आहे तुझ्या दिशेने माझे आशीर्वाद येऊन तुझ्यासाठी आज तुला जे काही अशक्य वाटत आहे ते मी शक्य करेन माझ्यासाठी काहीही अवघड नाही बाळा तू निश्चिंत राहा तुझ्या दिशेने माझे आशीर्वाद आणि चमत्कार येत आहे सुखपूर्वक राहा आनंदी राहा मनात नेहमी आनंदी विचार ठेव नकारात्मक ऊर्जा नाहीसी होईल तुझे कल्याण होईल केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ